कापूरवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बाळकुम परिसरातील दर्शन ज्वेलर्सवरती दरोडा टाकण्याच्या उद्देशानं आलेल्या चोरट्यांनी गोळीबार केल्याची घटना घडली आहे. दुपारी 11:30 वाजण्याच्या सुमारास चार दरोडेखोर दर्शन ज्वेलर्समध्ये घुसले आणि सोने चोरण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्यांनी गोळीबार केला. यानंतर त्या परिसरातील स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे एका संशयित आरोपीला पकडण्यास पोलिसांना यश आलंय. प्राथमिक माहितीनुसार फक्त दरोडा टाकण्याचाच उद्देश होता. तसेच या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि इतर आरोपींचा शोध सुरू आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त मरसिंग जाधव यांनी दिली आहे.
सर, काय सांगाल, बाळकुम परिसरामध्ये फायरिंगची घटना समोर येते, काय सांगाल?
पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये आज रोजी 11:30 वाजता दर्शन ज्वेलर्स या दुकानात एक चार इसमांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्यांनी त्यांच्याकडे जे अग्निशस्त्र होतं, फायरआर्म होतं, त्यातून फायर देखील केलेलं आहे. त्या अनुषंगानं तेथील जमावाने किंवा आजूबाजूच्या दुकानाच्या परिसरातील लोकांनी एक संशयित इसम ताब्यात घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने कापूरबावडी पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
सर, एकंदरीत जे आरोपी होते, CCTV काय मिळालं?
सध्या प्राथमिक चौकशीमध्ये एकूण 4 आरोपी निष्पन्न होत आहेत.
नेमका हा सगळा फायरिंगचा प्रकार कशासाठी केला?
प्राथमिक चौकशीमध्ये हा दरोड्याचा प्रयत्न आहे. दरोडा टाकण्यासाठीच त्या उद्देशानंच हा प्रकार केल्याचं दिसून येतं.